तर मंडळी, आत्ताच नवीन ऐकलेली आपण भाजी थरबर. तर थरबर ही भाजी मी तर पहिल्यांदाच ऐकले आणि पहिल्यांदाच त्याची रेसिपीसुद्धा आपण खाणार आहोत. कारण आई असं म्हणते की थरबऱ्याची भाजी आणि त्याच्यात थोड्याशा खेकड्या असल्या ना की जबरदस्त अशी भाजी होते. तर नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर आज सुट्टी होती आणि आलेलो आहे आपल्या गडग्यामध्ये. भाजी वगैरे आईने पेरलेले आहे आणि सर्व काटेकणगं असतील आणि असं भरपूर काही लावलेलं आहे. हळद आहे, शेंगदाणा आहे, तर आजूबाजून सुद्धा गवत आलंय, तर ते गवतावरती औषध मारायला इकडे आलेलो आहे आम्ही आता. आणि पाऊस नव्हता आणि अचानक पाऊस वाढलाय. सध्या आपल्या इकडे रत्नागिरीत आहे ना जबरदस्त आणि जोरदार असा पाऊस पडतोय, त्याच्यामुळे शाळेतल्या मुलांना सुद्धा चांगली सुट्टी मिळते. आणि यंदा ह्या पावसात आहे ना भरपूर लोकांनी आपले प्राण सुद्धा गमावलेत. कारण काही जण खूप रिस्क घेतात, तर असं करू नका, रिस्क घेऊ नका. जिथे कुठे फिरायला जाल तिथे स्थानिक लोक असतील, काही सांगतील तर त्यांचं ऐका. तर आता आलो आहे आम्ही, हे इकडं काटेकणगं लावली आहेत आईने. तर साधारण दिवाळीच्या दरम्यान ते आपण काढतो. काढतो म्हणजे इकडून खाली सर्व खोदायला लागतं, अजून त्याला पुराण भरायला लागेल, म्हणजे माती वरती करावी लागेल. त्याच्यानंतरच त्याच्यामध्ये जसे बटाटे खाली जमिनीत पिकतात त्याच प्रकारे आपली काटेकणग इकडे भरपूर केलं आहे बघा. इकडे खालच्या साईडला खालच्या महीत पण भरपूर केलंय. अरे बापरे, हे बघा, आमच्या आई आहे ना काही ना काही करतच असते, कारण तिला घरी बसायला आवडत नाही. शेतात जर तिला दिवसभर ठेवलं तरी ती राहील. हे बघा, इकडे तिने शेंगदाणा लावलाय, भरपूर शेंगदाणा पेरला होता, परंतु आता 50-60 रोपच आहेत, त्याला अजून पुराण भरायला लागेल. आणि इकडे लावलं नाही हळद, हे बघा दोन वाफे केलेले आहे हळदीचे, चांगल्यापैकी हळद मिळते आणि आम्हाला वर्षभर पुरते गावठी हळद. ह्या शेंगदाण्याला अजून भरायला लागेल ना पुराण, आणि वलीनला अशा प्रकारे आहे आमच्या आईने केलेली ही सगळी भाजी असेल, काटेकणग, सगळी मेहनत आहे तिची भरपूर. हे काय लावलं साय? नाही, हे हा मध्येच काटेकणग एवढं बारकी आला कुठनं गेलं? तर मंडळी, अशा प्रकारे भरपूर मेहनत, भरपूर मेहनत आईची आमच्या असते आणि ही सगळी मेहनत आम्हाला इकडे दिसते. आणि इकडे बघूया, इकडे वांग्याची रोपं सुद्धा पेरलेली आहेत, जे आम्ही वरती दुकानात विकायला सुद्धा ठेवतो आणि चांगल्या प्रकारे पैसे सुद्धा मिळतात वांग्यांच्या रोपांचे. बघा. इकडे वांग्यांची रोपं आहेत, अजून त्या साईडला सुद्धा आहेत. इथं पेरलेले आहेत थोडीशी. मिरच्या नाही यंदा पेरल्या? मिरच्या? ही पालेभाजी होती इकडे, पण बहुतेकशी आम्ही तिची भाजी खाऊन खाऊन संपवलेली. आता थोडीशी राहिली. आता हिच्यावरती सुद्धा खत मारलेलं आहे, थोड्या दिवसांनी ही सुद्धा तयार होईल. हे बघा मंडळी, कसरून. ह्या वर्षी आहे ना, या कसरुणांचं प्रमाण जबरदस्त वाढलेलं आहे. आंब्याच्या म्हणा, फणसांच्या झाडावरती आहे ना, भयानक कसरुंड आहे. रस्त्याला तर चालताना एवढे दिसतात ना, बाप रे बाप. कधी कधी गाडी टू व्हीलरच्या हेल्मेटमधून सुद्धा आतमध्ये घुसतात, रस्त्यामध्ये लटकत असतात. आणि हा बघा, इकडे आहे नाचणा पेरलेला आहे. बघा, ही सगळी नाचण्याची रोपं आहेत. आणि आता आपल्याला ह्याच्यातल्या न्यायच्या आहेत चिबडून. बघा, ह्या आहेत, ही आहे चिबूड, चिबुडीची रोपं आहेत. तर आत्तापासूनच आपणाला गणपती बाप्पाची तयारी करावी लागते. काकड्या असतील, चिबूड असतील, त्याची दोन बाज काकड्या, चिबूड सगळ्याची तयारी आपल्याला आतापासूनच करावी लागते. परवा आलेलो होतो आम्ही इकडे, तर तेव्हा काकड्या लावलेल्या होत्या. आता चिबूड लावून ठेवूया. पण विषय काय माहिती आहे का, इकडे वांदर भरपूर असतात आणि वांदरामुळे आपल्याला मेहनत भरपूर घेतो, परंतु त्याचं फळ मात्र कमी मिळतं. बहुतेकसं वांदरच खाऊन जातात. हे बघा, हे आहेत आपल्या चिबूड.
बघा, इकडे सगळी पहिले आमची भात शेती होती, परंतु या वांदर काही ठेवत नाही, त्याच्यामुळे सगळी भात शेती सोडलेली आहे. आता फक्त इकडे हीच आपली काटेकणग हळद का असेल सगळं त्याचं काम चालू. आता इकडे आई लावते, या चिबडीने लावते, गवतामध्ये लावायला लागतात, लपवून ठेवायला लागतात, कारण वांदरांना मिळालं नाही पाहिजे, नाहीतर उपटून टाकतील किंवा चिबूड लागले की चिबूड सगळे खाऊन टाकतील. कुठं? हां, मध्ये मध्ये शेंगदाणा आहे. आणि बघा, ही आहेत मिरचीची रोपं, कमी रुजलेत.
काय?
आणि ती मगाशी बोलत होतीस ती खेकड्यांच्या ह्याच्यात कुठली ती? ती कुठली कुठली भाजी ती?
ते दाखवतो हा.
नाव काय तर?
हा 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 हरभरा.
काय?
हरभरा.
खरबर. मी तर पहिल्यांदाच ऐकलंय. तर मंडळी, आताच नवीन ऐकलेली आपण भाजी थरबर. तर थरबर ही भाजी मी तर पहिल्यांदाच ऐकले आणि पहिल्यांदाच त्याची रेसिपीसुद्धा आपण खाणार आहोत. कारण आई असं म्हणते की थरबऱ्याची भाजी आणि त्याच्यात थोड्याशा खेकड्या असल्या ना की जबरदस्त अशी भाजी होते. तर आई आता काढते थरबरं. तर हे बघा, इकडे दाखव, थरबरं दाखव. हे बघा, हे आहे थरबरं. आता
भाजी
ही बघा, ही थरबऱ्याची भाजी आपणाला तर ओळखता येणार नाही, त्याच्यासाठी जाणकारच माणूस पाहिजे आणि आपल्याकडे एकच जाणकार माणूस आहे. सेम जसं गवत असतं तशीच भाजी आहे, पण ती ओळखायची कशी गे तर काय माहीत नाही, ती बरोबर ओळखते. सेम पाल्याच्या भाज्यासारखी दिसते, परंतु थोडीशी वेगळी आहे.
अरे वा, तशीच भाजी होती.
हा.
पाल्याची भाजी सारखीच भाजी.
थरबर.
आता हा झालं.
तर मंडळी, हे बघा, ही आहे फुललेली भाजी जी आपण खाऊ शकत नाही. हे बघा, तिला फुलं आले की ती भाजी अशी दिसते. थरबर थरबर. आता संध्याकाळला सुद्धा पालेभाजीच असणार. हे बघा, इकडे आई पालेभाजी काढते आणि तोपर्यंत आपण इकडे शोधूया कुठे काजू आहेत का खायला, कारण पावसामध्ये ज्या काजू म्हणजे उन्हाळ्यातल्या ज्या काजू पडलेल्या असतात त्या पावसामध्ये पाण्यामध्ये फुगून फुगून आहे ना रुजतात, खायला पण ओल्या काजू मस्त लागतात त्या. आणि इकडे आमच्या त्या इकडे आहे ना मोर सुद्धा असतात.
भरपूर वेळा बघितलेले आम्ही मोर, लांडोर असतील, असे भरपूर आपल्याला इकडे मिळतात. आता काजू कुठे भेटतील का बघूया आणि तुम्हाला दाखवतो. तर म्हणजे अशा प्रकारे आपली सगळी इकडची शेतातली कामं, म्हणजे इकडे भाजी बिजी काढायला आलो तर सगळी कामं आटपलेली आहे आणि आपल्याला काजू काय भेटलेल्या नाही आहे, ज्या रुजलेल्या असतात त्या, तरी ठीक आहे. तर मंडळी, ह्याच्या पुढे आपले नवीन व्हिडिओ येतील ते सुद्धा बघत चला. सर्वप्रथम आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा आणि व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय. पाऊस पण भरपूर येतोय.